आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोनही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटांनी आता यात्रांना सुरुवात केली आहे. कोणत्याही क्षणी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजू शकते आणि त्या अनुषंगाने प्रत्येक पक्ष आपापल्या तयारीला लागला आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या यात्रा सुरू झाल्या आहेत. अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेला गुरुवारपासून सुरुवात झाली आहे. या यात्रेला स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, छगन भुजबळ व इतर मंत्री आणि आमदार या यात्रेला उपस्थिती लावत आहेत. यात्रेला गुरुवारी सकाळी दहा वाजता दिंडोरीतून सुरुवात झाली. अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेतून महाराष्ट्र राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचे प्रचार व प्रसार करण्यात येत आहेत. विशेष म्हणजे या यात्रेच्या माध्यमातून अजित पवार स्वतः मैदानात उतरून महाराष्ट्र राज्यातील महिलांशी संवाद साधत आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा फायदा सर्वसामान्य महिलांना कसा होईल याची चांगलीच खबरदारी अजित पवार यांनी घेतली आहे. विशेष म्हणजे अजित पवार यांनी महिलांना आकर्षित करण्यासाठी गुलाबी थीमचा वापर केलाय, ज्यामध्ये अजित पवारांच्या जॅकेटसह या यात्रेची बस देखील गुलाबी आहे. मात्र दुसरीकडे सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला या योजनेवरून फटकारलंय. सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की महाराष्ट्र सरकारकडे लाडकी बहीण आणि लाडका भाऊ यासारख्या योजना अंतर्गत मोफत वाटप करण्यासाठी निधी आहे, परंतु जमिनीच्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी निधी नाही. सध्या याची जोरदार चर्चा राज्यभर सुरू आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने देखील आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनाने मोठे पाऊल उचललंय. शुक्रवारी शिवजन्मभूमी जुन्नर येथून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने देखील आपल्या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात केली आहे. यात्रेची सुरुवात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जुन्नर येथील किल्ले शिवनेरीवर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून या यात्रेस सुरुवात केली आहे. यावेळेस खासदार अमोल कोल्हे, माजी मंत्री अनिल देशमुख, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, आमदार अशोक पवार, सत्यशील शेरकर व इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. किल्ल्याच्या पायथ्याला असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करताना क्रेनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि रोहिणी खडसे, जयंत पाटील, मेहबूब शेख व अमोल कोल्हे हे थोडक्यात बचावले. तसेच या यात्रेची जुन्नरमध्ये जाहीर सभा देखील पार पडतील. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विरोधकांवर प्रहार करण्यात येत आहे. नक्कीच आता दोन्ही पक्षांकडून यात्रांना सुरुवात झाली आहे, पण आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या यात्रेचा फायदा नक्की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोणत्या गटाला होईल हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.